Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या सोलापूर जिल्ह्याच्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सोलापुरात करण्यात आला. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीने सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, जिल्हा समन्वयक वनिता सुरवसे, अमोल दुरंदे व इतर पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून सरपंच दिनदर्शिका दरवर्षी तयार केली जात आहे. प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, जिल्हा समन्वयक वनिता सुरवसे, सर्व पदाधिकारी सरपंच परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागात शाश्वत विकास कामांसाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू, असे आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रकाशनावेळेस दिले. परिषदेमार्फत सर्व सरपंचांच्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचवताय आणि आम्ही त्याचे निराकरण शंभर टक्के करतोय. पुढेही सरपंच परिषदेचे असेच काम चालू राहू द्या. जिल्हा समन्वयक वनिताताई यांनी दरवर्षी अक्कलकोट तालुक्यात तीन हजार आणि सोलापूर जिल्ह्यात तीस हजार दिनदर्शिका वाटप करत असतात. गेल्या तीन वर्षांपासून त्यांचे कॅलेंडर सर्वांना पोहोचत आहे. त्यांच्या हातून असेच समाजकार्य घडो, अशा शुभेच्छा जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी दिल्या. या प्रकाशन सोहळ्यास आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, गोगावच्या सरपंच तथा सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्ह्याच्या समन्वयक वनिता सुरवसे, जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, जिल्हाध्यक्ष कविता घोडके तसेच या भागातील सरपंच व इतर पदाधिकारी सहभागी झाले होते.